आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड येथे शिवसेना उबाठा यांच्या वतीने शिवसेना पक्षाच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त जिलेबी वाटप. शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त कुरुंदवाड येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने दयानंद मालवेकर, बाबासो सावगावे शिवसैनिकांच्या हस्ते जिलेबी वाटप करण्यात आले. यावेळी कुरुंदवाड शहर शिवसेना शहर प्रमुख बाबासो सावगावे, राजू आवडे, महिला तालुका प्रमुख वैशाली जुगडे, युवासेना कुरुंदवाड शहर प्रमुख गणेश गुरव, रामचंद्र माळी, बाबासाहेब गावडे, राजेंद्र बेले आदी शिवसैनिक उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.